नमस्कार, Kasturi's Kitchenमध्ये आपलं स्वागत आहे. आज आपण पाहणार आहोत तांदळाची भाकरी आणि कुरकुरीत आणि झणझणीत असा सुखा जवळा. चला आता रेसिपीला सुरुवात करू. तांदळाचं पीठ, सुखा जवळा जो भाजून घेतला आहे, त्यानंतर थोडं ऑइल आहे, तिखट, मीठ, एक कांदा आहे आणि कोथिंबीर आहे. आता आपण अर्धी वाटी तांदळाचं पीठ घेते, त्याला आपण पेलाभर पाणी घेणार आहोत, जे आपण उकड काढायचे आहे त्यासाठी. मी एका छोट्या पातळ्यामध्ये 1 कप पाणी घेतलंय. आता गॅस चालू करते. त्यामध्ये चवीपुरतं मीठ, जोपर्यंत उकड येत नाही तोपर्यंत आपण गॅस चालू ठेवणार आहोत. एका ताटामध्ये मी हे तांदळाचं पीठ ओतून घेतले. त्यामध्ये आपण जे गरम करायला पातेल्यामध्ये पाणी घेतलं होतं ते आपण त्यावरती ओतणार आहोत. गॅस बंद केलाय. आपण हे आता मिक्स करून घेणार आहोत. हे पीठ गरम गरमच मळावं लागतं, तरच भाकरी छान नरम होते. आता मी हे थोडं पाणी घालून मळून घेत आहे हाताने. छान असा डो तयार होईपर्यंत आपला हे पीठ मळायचं आहे. पाणी लागेल तितकंच वापरायचं आहे. आपलं पीठ चांगलं मळून झालेलं आहे. आता आपण भाकरी बनवून घेणार आहोत. आपण भाकरीसाठी गोळा तयार करून घेतोय.
आपलं आता भाकरीचं पीठ तयार आहे. आता आपण भाकरी बनवून घेणार आहोत. तोपर्यंत भाकरी बनवेपर्यंत आपण तवा गरम करायला गॅसवर ठेवतो. एक मिनिट. आपली पूर्ण भाकरी होत आली आहे. तवा छान गरम झाला पाहिजे तरच आपली भाकरी चांगली शेकू शकते. भाकरी आपली तयार झालेली आहे. तोपर्यंत आपण बघूया तवा किती आपला गरम झाला आहे. तवा सुद्धा गरम झालेला आहे. आता आपण भाकरी तव्यावरती घालून घेणार आहोत आणि त्यावरती थोडं पाणी. भाकरी एक साईडवर आपली छान शेकली गेलेली आहे. आता पलटी मारली आहे. तोपर्यंत आपण दुसरी भाकरी बनवून घेणार आहोत. आपली भाकरी चांगली शेकलेली आहे, ते आपण काढून घेत आहोत. झणझणीत अशा जवळ्याला आपण असा कांदा थोडा बारीक कापून घेणार आहोत. कांदा बारीकच असा कापून घ्यायचा आहे. तो एका बाउलमध्ये घालून घेते. त्यानंतर ही कोथिंबीर सुद्धा अशीच बारीक मी कापून घेत आहे.
आता आपले सगळे कांदा कोथिंबीर कापून झालेली आहे, ती आपण एका बाउलमध्ये घेतली. त्यानंतर आपण त्यामध्ये जो आपण सुका जवला घेतला आहे, हा भाजून घेतलेला जवला आहे, तो आपण या बाउलमध्ये काढून घेऊया. आता आपण हा जवळा आहे तो त्यामध्ये जो कांदा आणि कोथिंबीर आपण घेतले ती आपण आता मिक्स करून घेऊया आणि त्यामध्ये 1 चमचा तिखट घालून घेऊया. जसं तिखट लागेल त्याला काही लोकांना कमी जास्त लागेल त्याप्रमाणे तुम्ही घेऊ शकता. त्यानंतर आपण चवीनुसार त्यामध्ये मीठ घालून घेणार आहोत आणि त्यानंतर 1 चमचा तेल. हे सगळं मिश्रण आपण एकजीव करून आता हे सगळं मिश्रण आपण एकजीव करून घेणार आहोत. छान असं मिक्स करून घ्यायचं हे, जोपर्यंत त्याला मीठ मसाला वगैरे लागत नाही तोपर्यंत. आपली भाकरी आणि सुका झणझणीत असा जवळा तयार झालेला आहे. रेसिपी आवडली असेल तर नक्की लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.